चला मित्रांनो, सारंगपूर मंदिराच्या दर्शनासाठी आपण या ठिकाणी जात आहोत. चप्पल, अय चप्पल इकडे काढून घ्या मुकेश भाई. चल इधर ही निकालो.
લઈ જાય તો પનોતી લઈ જાય ભાવ. પનોતી લઈ જાય, બીજું હું લઈ જવાનું?
<laughs> चला मित्रांनो, हनुमान दादाच्या दर्शनासाठी चला मामा. मित्रांनो, आपण पाहू शकतो आता आपण दर्शनाला जात आहोत हनुमान दादांच्या. हनुमान दादाचं दर्शन आहे, हातात प्रसाद देखील आहे. सियावर रामचंद्र भगवान की जय. राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम. प्रवेश आता आपण करणार आहोत मित्रांनो. जय श्रीराम. हो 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 आपण पाहू शकतो या ठिकाणी आपण हनुमान दादाच्या दर्शनासाठी आलोय साठी आलेलो आहोत. मित्रांनो, अनेक भाविक भक्त या ठिकाणी बसलेले आहेत. आपण पाहू शकतो हनुमान दादाचं तुम्हाला लाईव्ह दर्शन मिळणार आहे. पवन. मित्रांनो, आपण पाहू शकतो हनुमान दादाचं दर्शन आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपल्याला लाईव्ह दर्शन हनुमान दादाचं मिळणार आहे. हनुमान दादाचं लाईव्ह दर्शन या ठिकाणी आपल्याला मिळेल. हनुमान दादाचं लाईव्ह दर्शन आपल्याला मिळणार आहे. तर चला, अनेक भाविक भक्त या ठिकाणी हनुमान दादाच्या दर्शनासाठी आलेले आहात. जय श्रीराम. बघा मित्रांनो, हनुमान दादाचं दर्शन आपल्या सगळ्यांना होतंय. सर्व नवापूरवासियांना सुख समृद्धीने नांदो, त्यांचा व्यवहार सुखा समाधानाने हो ही प्रार्थना करूयात आपण. जय श्रीराम.
पहिले
मित्रांनो, ही आहे चोरडी, चोरडी म्हणतात तिला. या ठिकाणी भगवान स्वामीनारायण यांनी या गाड्यावरती बसलेले होते. ते गाडं देखील असेल इथं आपण पाहू शकतो. हे बघा, गुजरातीत लिहिलं आहे, हा गाडू श्री स्वामीनारायण भगवाननी प्रसादीनो છે. म्हणजे याच गाड्यामध्ये भगवान स्वामीनारायण देखील बसलेले होते. त्या दिव्य गाड्याचं देखील आपल्याला दर्शन, हा, या गाड्याचं दिव्य दर्शन तुम्हाला. हा. आणि आणि हे आहे स्वामीनारायण भगवान. हा जो दगड आहे या दगडावर बसून स्वामीनारायण भगवानांनी आंघोळ केली होती, हे पण या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. हाच तो दगड आहे. जय स्वामीनारायण. बापू, यहाँ पर भगवान स्वामीनारायण ने स्नान किया था ये पत्थर पे. वो भी पत्थर है पवित्र. इस पत्थर पे बैठ के भगवान स्वामीनारायण ने स्नान किया था. मित्रांनो, ही आहे चोरडी, खूप सुंदर बनवलेली आहे. आपण पाहू शकतो तिचं नक्षीकाम आणि अत्यंत सुंदर असं हे धाम आपल्याला पाहण्यात मिळणार आहे. हे पाहू शकतो आपण. आणि या ठिकाणी भगवान स्वामीनारायणच्या चित्ररूपी फोटो या ठिकाणी लावलेले आहेत. भगवान स्वामीनारायण हरिकृष्ण महाराज या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. अत्यंत सुंदर असं हे चोरडीचं दर्शन तुम्हाला होतंय. मित्रांनो, प्रार्थना करूया की आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो, सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदो आणि आपल्याकडून सतत सतकर्म होत राहो, हीच प्रार्थना भगवान स्वामीनारायणच्या चरणी करतोय. आपण पाहू शकता मित्रांनो, या स्टोअरमध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकतो भव्य असं स्टोअर आहे आणि या स्टोअरमध्ये आपल्याला सर्व वस्तू मिळतील. मूर्तींपासून सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. सगळ्या स्टोअरचं आपण या ठिकाणी दर्शन घेतोय. ज्या गोष्टी आपल्याला आवडतील आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. मित्रांनो, हे पाहू शकता हार आहेत, त्या धोती आहेत, या ठिकाणी टी शर्ट्स आहेत, या ठिकाणी काही शॅम्पू वगैरे अशा काही गोष्टी आहेत त्या पण आहेत मित्रांनो, आपण पाहू शकतो. तर चला खरेदी करूया आपण पण. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकतात हनुमान दादाची मूर्ती आपल्याला दिसणार आहे, कष्टभंजन हनुमान. आणि या ठिकाणी आहे पवनसुत हनुमान, मोठी मूर्ती आहे मित्रांनो. ती मूर्ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता मूर्तीचं दर्शन या ठिकाणी मी देतोय. फार मोठी आणि उंच अशी मूर्ती आहे मित्रांनो, पाहू शकता आपण, उंच मूर्ती आहे. सुंदर असं या मूर्तीचं दर्शन.
आपल्याला होत आहे. आणि गार्डन आहे आजूबाजूला, बरेच लोक या ठिकाणी फोटोशूट करतायत. अत्यंत सुंदर असं हे मंदिराचं दर्शन. इकडं आहे कष्टभंजन हनुमान मंदिर आणि इथं भव्य अशी हनुमान दादाची मूर्ती, तिच्या दर्शनासाठी आपण या ठिकाणी जातोय. तर चला मित्रांनो, जाऊयात, दर्शन करूया. मस्त मूर्ती आहे. हे आहे कष्टभंजन हनुमान मंदिर. आपण पाहू शकतो अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. मित्रांनो, दूर दूरहून या ठिकाणी हरिभक्त येतात. काही बाधा असतात त्या दूर करण्यासाठी देखील या ठिकाणी हरिभक्त लोक या ठिकाणी येत असतात दर्शनासाठी. असं हे पवित्र स्थळ आणि या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी आलोत. आपल्यालाही हनुमान दादाचं दर्शन आपण या ठिकाणी देणार आहोत. तर मित्रांनो, चला हनुमान दादाचं दर्शन घेऊया.